मंडळी, समोर तुम्ही बघू शकता सोर भिवंडीकरांचा देवा आणि बॅनरवर गाडी जमली होती. गोपालबाबा म्हात्रे यांचा लक्ष आणि गरुड अशी, आणि त्या साईडला पळाला आपला सर्वांचा लाडका चिखलेकरांचा तेजा आणि इकडे या साईडला पळाला लक्ष देवाच्या सोबत. काय बोलाल, आजचा हा नियोजन कसा काय झाला?
आजचं नियोजन म्हणजे त्यावेळी मला मागच्या मैदानात आम्हाला महबूब होता काना शेठचा, तेव्हा आम्हाला गाडी जोर नाही झाली. तेव्हा मला सांगितलं होतं का शेठ आम्हाला बैल पाहिजे, एक गाडी करायची आहे. तर मी बोललो ठीक आहे चालेल भेटेल. बोललो सर्वांना यावर्षी मी बैल देणार आहे. बैल बोललो हार हो का जीतो आम्ही प्रत्येकाच्या गळ्यात यावर्षी पळणार आहे. तर त्यावेळी सांगितलं शेठ असं असं आहे रात्री गाडी जमतं. तर मी बोललो ठीक आहे काय हरकत नाही, जमवा तुम्ही, मी बैल घेऊन येईन. आमचा यायचा उद्देश नव्हता कारण की बैलाच्या पायावरती लागलेला मागं त्याची खुरी उपटलेली आहे, पण तरी पण आम्ही स्प्रे वगैरे मारून शब्द दिलेला तर बैल घेऊन आलो मैदानात.
लढत ही मैत्रीपूर्ण झाली आणि खरोखर प्रेक्षकांचे मन जिंकणारी लढत झाली. बघा, दोन्ही गाड्यांना इथं पुढे सुतावर बोलत होती, ही जिंकेल का ती जिंकेल, पण ज्याला गुलाल मिळाला तोच महत्त्वाचा. काय बोलाल?
काय नाही, आता अतिशय आनंद वाटतो आम्हाला आमची गाडी आज गुलालात राहिली, कारण की मागच्या दोन मैदानात बॅक टू बॅक आम्ही घरी गेलो होतो हारून, दोन मैदानात आमचा पराभव झाला होता. पण या मैदानात पहिल्यांदाच देवा पळाला इतक्या वर्षातून आणि पहिलाच गुलाल घेतला. आणि उत्तर पाटीला देवा कधी पलत नाही, पण आज आमची इज्जत राखली त्यांनी.
बरोबर
आम्ही जसा म्हणजे गपचूप दिला होता गुलाल करण्यासाठी तसा त्याने आम्हाला गुलाल प्राप्त करून दिला. आज अतिशय आनंद वाटतो आम्हाला आज देवावरती.
बरोबर बरोबर. आणि समोरची गाडी पण मला वाटतं खूप चांगली होती. आज तेजाचं म्हटलं तर खूप मोठं नाव आहे आणि त्याच्यानंतर गरुड, मागच्या वर्षी मला वाटतं मथुरचा पराभव गरुडने केला होता, ती गाडी होती. काय बोलाल?
काय नाही, मैत्रीपूर्ण गाडी झाली. आम्हाला माहीत पण नव्हतं चिखलेचा तेजा आहे, पण तेजाही आपल्या महाराष्ट्राचा म्हणजे एक तीन फेऱ्यामध्ये पळणारा एकदम टॉप बैल आहे. आणि आज आम्ही तेजाची आणि गरुडाची गाडी मारली, थोडासा आनंद आहे. पण काय नाही, मैत्रीपूर्ण गाडी झाली.
बरोबर. आता लक्ष्यसोबत नियोजन कधी झाला होता तो उंबरवेड्याच्या पाठीमध्ये?
हा, उंबारवेच्या पाठीमध्ये लक्षासोबत नियोजन झाला होता. तेव्हा आम्हाला आपल्या काना शेठचा महबूब होता, पण तिथे गाडी आमची जोर नाही झाला म्हणून आम्ही घरी आणला.
बरोबर.
आणि मी त्यांना शब्द दिला होता का बैल तुम्हाला देईन, मग त्यांना मी शब्द पूर्ण केला. आज
आणि मला वाटतं उंबरवेड्याच्या मैदानामध्ये मी काना शेटची बाईट पण घेतली की गाडी जमली होती, ती गाडी जमली होती, ती कॅन्सल पण झाली.
गाडी जमली होती महबूब आणि सुलतान लेंगरेचा, त्यांची गाडी एक 2-3 वर्ष पहिले कंटिन्यू पळत होती, पण त्यावेळी एकामेकाच्या अपोजिट बैल नव्हतं, कारण त्यामुळे ती गाडी रद्द झाली.
बरोबर. म्हणजे हे संबंध जपले जातात. काय बोलाल?
100% संबंध जपले जातात. आज आम्हाला पण जर आमच्या विरुद्धात पण जर आमची जी आम्ही पैऱ्यात पळत होतो ती बैल निघली तर आम्ही त्याच टायमाला गाडी कॅन्सल करू, कारण की संबंध हे खूप महत्त्वाचे आहेत या बैलगाडी क्षेत्रामध्ये, संबंध जपलं पाहिजेत.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं बघा, आज देवा आणि तेजा आजूबाजूला दोन्ही बैलं बांधल्यात, तरी पण तुम्ही एक मैत्री खातीर बैलं दोन्ही काढली आणि दोन्ही लपून बैलं होती.
काय नाही, आम्हाला माहिती वगैरे नव्हतं, आम्ही पण इथेच आणून बैल बांधला. जेव्हा डिपॉझिट भरली तेव्हा आम्हाला माहीत झाला का तेजा आहे. बोलो काय हरकत नाही, आपण मैत्रीपूर्ण गाडी खेळू.
हां,
दादांना पण माहीत नव्हता का आमच्या विरुद्धात देवा आहे. जेव्हा खाली गेल्यानंतर आम्हाला सगळ्यांना समजलं.
बरोबर. आणि कुठेतरी येणाऱ्या कालामध्ये ही जोडी पण पळेल, तेजा आणि देवा.
100% येणाऱ्या कालामध्ये ही जोडी पलताना दिसेल. जेव्हा त्यांची इच्छा असेल किंवा आमची इच्छा असेल, जेव्हा पैरा जुळून येईल तेव्हा 100% आम्ही कोणत्या तरी मैदानात पलूच.
बरोबर. आता देवाच्या विषयी मला माहिती द्या. बघा, खूप मोठं नाव करतो या सीझनला. मला वाटतं माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच बाईट होते. काय सांगाल माहिती देवाची?
100% तुमच्या चॅनलला पण आमच्या सर्वांच्या करून हार्दिक शुभेच्छा, कारण की आम्हाला आज पहिली बारच म्हणजे या वर्षामधून पहिली बारच आमची बाईट घ्यायला तुम्ही आल्यात. आजपर्यंत कोणी बाईट घ्यायला आले नाही. आम्ही 5 मैदानात विजय प्राप्त केला होता आणि एक मैदानात पराभव झाला होता, 2 मैदानात बिंजोर राहिलो होतो, तिसऱ्या मैदानातही त्या दिवशी बिंजोर राहिलो. आज गाडी विजय झाली. तुम्ही बाईट घ्यायला त्याबद्दल तुम्हालाही आमच्याकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
बरोबर. आता काही नामांकित पैऱ्यांसोबत पळालेल्या त्या बैलांची नावं सांगा ना.
आता सगळ्यात पहिले तर चंदरसोबत पळाला होता उंबरवेला, पण चंदरची थोडी तब्येत वीक झाली म्हणून गाडी मार खाल्ला. पण त्याच्यानंतरला म्हणजे गरुडामध्ये पळाला, आपल्या डबल बच्चामध्ये पळाला, त्याच्यानंतरला म्हणजे असे अनेक 3-4 बैलं झाली त्याच्यामध्ये पळाला आणि त्या दिवशी कान्हा शेटच्या महबूबमध्ये होता. आणि पुढचं नियोजन पण बुधवारी येणारी बुधवारी खूप मोठा नियोजन देवाचा केला आहे आम्ही, कारण की देवा जिथं जाते तिथं आमचा मान सन्मान इज्जत राखतोय गावाची.
बरोबर. आता बुधवारचं मैदान कुठे असेल?
बुधवारी जिथे मैदान होणार तिथे आमची एक गाडी होणार आहे, एक एक बैल वर्सेस दोघांची आणि एक एक बैल टिकून देवा वर्सेस एक बैल आहे त्याची गाडी होणार आहे.
म्हणजे गाडी जमली आहे.
आम्ही ती गाडी खेळण्यासाठी खूप आतुरतेने वाट बघतोय.
बरोबर. आणि आता नियोजन कसं असतं देवाचा, घरी देखरेख कशी असते, संगोपन कसं असतं, काय सांगाल?
काय नाही, सगळी पोरं असतात घरी, देवावरती खूप जास्त लक्ष असतं आणि देवा इतका म्हणजे शांत आहे का घरामध्ये असल्यानंतर लहान पोरगा पण गेला तरी त्याला खायला टाकू शकतं आणि लहान पोरगा पण एकटा सोडून त्याला बाहेर नेऊन बांधतो. त्याची कोणत्याच गोष्टीमध्ये असं खाण्यापिण्यामध्ये किंवा कोणत्या गोष्टीमध्ये तकलीफ नसतं. आई सावे असो या भाऊजी असो या कोणी कोणी पण असो, ते सगळीजणं बैलाला सोडतात वगैरे, खायला वगैरे सगळीजणं घालतात बैलाला टाईम टू टाईम.
बरोबर. आता एकदा सांगा ना मला, गाडी कुठल्या नावाने पळते ही देवाची?
ही नाना ग्रुप सोर भिवंडी, सुभाष शेठ भुते, नाना ग्रुप सोर भिवंडी या नावाने गाडी पलते ही.
बरोबर. मला वाटतं जी भिवंडीमध्ये नामांकित बैला पळतात त्याच्यामध्ये देवाचं सुद्धा नाव घेतलं जातं, काय बोलाल?
यावर्षी नक्कीच म्हणजे गेल्या वर्षीपासून देवाचं नाव घेतलं जातं, पण यावरती खूपच चांगल्या रीतीने देवाने आमचं नाव पुढं पुढं नेत लावले. यामध्ये आम्हाला खूप जास्त आनंद होतोय, कारण की देवाला असंच पलत लावावं पुढे पुढे, फक्त आमची महादेवाच्या चरणी प्रार्थना आहे बस.
बरोबर. आता देवा दावणीला कसं आलं ती माहिती द्या थोडीफार.
देवा आम्ही नाशिकमधून गोकुल शिंदे म्हणून आहे, टाकली लासनगावचा, त्याच्याकडे 2 दात असताना होता. त्याने आम्हाला फोन केला, शेठ बैल विकायचा आहे, मला पैशांची गरज आहे. तर आम्ही म्हणजे मी माझे भाऊजी गेले आणि भाऊजींना बैल पसंत आला तर त्यावेळी इकडे घेऊन आले. तर आम्ही गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये पूर्ण सीझनमध्ये हा बैल पळवला आणि मग त्याचा व्यवहार केला. सीझनच्या एंडिंगला आम्ही देवा आम्ही घेतला आहे, म्हणजे आतापर्यंत कोणाला माहीत नाही, 9,20,000 आम्ही देवा घेतलेला आहे.
म्हणजे विक्रमी खरेदी आहे.
हा विक्रमी खरेदी केलेली, पण आजपर्यंत त्याचा बॅनर वगैरे कधी आम्ही सोडला नाही का देवा आम्ही इतक्या पैशात घेतले.
आणि पहिल्यांदा मला वाटतं माझ्या चॅनलवरती आज त्याची किंमत माहिती मिळेल. काय सांगाल म्हणजे बघा, आता तुम्ही जे पैसे लावले ते कुठेतरी मला वाटतं तुम्हाला गुलाल मिळवून देतं ना, तर तुमचं नाव राखतोय ते झाले मला वाटतं परत फेर, काय बोलाल?
100% गेल्या वर्षीपासून देवा म्हणजे देवाला हारच नाही. आम्ही 35 शर्ती गेलो, त्याच्यातून फक्त 4 शर्ती गेल्या वर्षी पडल्या होत्या आणि या एंडिंग म्हणजे या स्टार्टिंगला देवाच्या 11 गाड्या झाल्या. 11मधून फक्त 7 मैदानं आम्ही विजय झालो, 2 मैदानं पराभव झाला होता, बाकीच्या 3 मैदानं आम्हाला जोर नव्हता झाला, आम्ही घरी गेलो होतो रिटर्न.
जोड नाही झाला, म्हणजे कुठेतरी जे अपेक्षा ठेवली होती त्याच्यापेक्षा मोठा नाव करतोय.
100% जी आम्ही अपेक्षा ठेवली होती त्याच्यापेक्षा मोठा नाव करायची कोशिश करते. आणि आता तर देवा खूप लहान आहे, म्हणजे प्रथम तर पहिली गोष्ट ही सांगेन, कारण की देवाने आत्ता साधात लावलं त्या एंडिंगला म्हणजे पावसाळ्याच्या. त्याच्या पहिलं तर आम्ही श्यामामध्ये आणि याच्यामध्येच पळत होतो गरुडामध्ये, कारण की आम्ही गाडी फोरत नव्हतो. पण यावर्षी आम्ही ठरवलं होतं का प्रत्येक बैलामध्ये चेंजेस बैलामध्ये आम्ही पळू आणि यावर्षी बैलाला 1 नंबरमध्ये ठेवायचा 100% प्रयत्न करू आम्ही.
बरोबर. आता अखंड महाराष्ट्राचा लाडका कान्हाशेठ पाटील यांचा महबूब याच्यासोबत नियोजन कसा घडला होता?
ते आपला देवेश फडके म्हणून दादा आहे, त्यांनी फोन केलेला, विकी बोलतो आपण गाडी आणायची का? तर मी बोललो कोणासोबत? तो बोलतो महबूबसोबत. मी बोललो ठीक आहे, आमची पण इच्छा होती, बोलू चला आपण तुम्ही सांगाल तिथे आम्ही बैल घेऊन येतो. तर उंबरवेड्याला गेलो, जोड झाला होता, पण ती काही कारणास्तव गाडी कॅन्सल झाली. पण पुन्हा ती गाडी तुम्हाला पलताना दिसेल येत्या बुधवारी या रविवारी, गाडी 100% पळणार आहे ती.
बरोबर. आता आज लक्षसोबत पहिल्यांदा पळाला का हा देवा?
हा, लक्षासोबत आज पहिल्यांदाच देवा पळाला, आज प्रथम म्हणजे लक्षासोबत पळालेले आहे आणि या फाटीवरती पण पहिल्यांदाच देवा पळाला,
खिडकालीचा मैदान पहिलाच आणि बरोबर.
पहिलाच.
आता जो नाव करतोय, काय अपेक्षा आहे पुढं अजून तुम्हाला देवाकडनं?
पुढं देवा करणं हीच अपेक्षा आहे का असंच आम्ही सगळीजणं तुझी म्हणजे मेहनत करतो तर असं सगळ्या जणांची इज्जत ठेव मैदानात गेल्यानंतर, बस बाकी काहीच अपेक्षा नाही
बरोबर. शेठचं नाव सांगा ना एकदा.
आहे. सुभाष शेठ भुते, नाना ग्रुप सोर भिवंडी, ते पण आहेत, पण मागं उभे आहेत. ते कधी पण म्हणजे मलाच पुढाकार देऊन पुढे ढकलतात का तू करशील ते कर.
बरोबर. कुठेतरी त्यांनी पण एक विश्वास दाखवला तुमच्यावर.
100% माझ्यावरती विश्वास म्हणजे मी त्यांचा सक्का मेहुणाच आहे आणि ते माझे भाऊजी आहेत. तर मी सगळ्या म्हणजे आमच्या अजून 2 बैलं पण आहेत. याच्या देवाच्या पहिले आमचा धोनीही खूप जास्त नाव करत होता, पण त्या काही आजारामुळे तो ठीक होत नाही, मगून आम्ही आज 2 वर्ष झालं देवा घेतला, त्याच्यानंतर दोन्ही घरामध्येच आहे.
बरोबर. आता नामांकित गारा मालकांचे तुम्हाला नक्कीच फोन चालूच असतील, तर कसं काय ठरवाल तुम्ही कोणाला द्यायचा कोणाला नाही द्यायचं?
100% हार हो या जीत हो, पण आम्ही प्रत्येकाच्या गळ्यामध्ये पळणार आहे. आम्हाला बैलाचा काही गर्व नाही, प्रत्येकाच्या बैलामध्ये पळून जीत हो या हार हो, त्यांचा समाधान झाला, आमचा त्याच्यामध्ये खुशी आहे बस.
बरोबर. चला, आता आजचा गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. थोडीशी ड्रायव्हरविषयी माहिती द्या, कोणाला बसवलात?
ड्रायव्हर म्हणजे सुरत 2 मैदानात बसला होता, एकदा अंजीरसोबत पळाला तेव्हा सुरतनी गाडी आणली होती आणि अंजीरच्या नंतर सुरत बोलला मी देवाची गाडी आणेन, मला आवर्जून फोन करा, कारण की देवा मला म्हणजे आवडतोय पळण्या, त्याचा पळणा खूप चांगला आहे मगून. तर मग आता सूरजला सांगितलं असं असेल तर सूरज लगेच आला, एक आवाजावरतीच खाली आला.
बरोबर. आणि लक्षाच्या गाडीवर मला वाटतं तोच बसतोय.
हो, लक्षाच्या गाडीवरती तर कंटिन्यू सूरजच असतं गोरपेचा.
तर चला, आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन आणि पुढची वाटचाल अशी चालू ठेवा. कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद तुम्हालाही आमच्याकडून.